हिळ्ळी बंधाऱ्यातून पाण्याची चोरी, हिळ्ळी ग्रामस्थातून तीव्र संताप. अक्कलकोट तालुक्यातील हिळ्ळी बंधाऱ्यातील पाण्याची चोरी होत असल्याने हिळ्ळी ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. हिळ्ळी बंधाऱ्यातील पाण्याची चोरी कर्नाटकातील शेतकरी करीत आहेत. आतापर्यंत बंधाऱ्यातील प्लेट काढून 3 ते 4 वेळा पाण्याची चोरी झालेली आहे. आम्ही सर्व गावकरी मिळून बंधाऱ्यातील काढलेले प्लेट बसवण्याचं काम वेळोवेळी करीत आहोत. या भागात सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. याशिवाय येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात ऊसाची लागण केल्याने हिळ्ळी बंधाऱ्यात पाणी असणे गरजेचे आहे. यासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी, पाटबंधारे विभागातील वरिष्ठ अधिकारी वेळीच लक्ष देऊन या ठिकाणी शस्त्रधारी पोलिसांची नियुक्ती करून पहारा द्यावा, अशी मागणी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर यादवाड यांनी केली आहे. जर पाण्याची चोरी थांबवली नाही तर पाटबंधारे कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा हिळ्ळी ग्रामस्थांनी दिला आहे. या प्रसंगी संगप्पा बाके, तुकाराम पुजारी, राजशेखर पुजारी, जगदीश बाके, गंगप्पा पुजारी, रवी पुजारी, गंगप्पा जमादार, शिवयोगी पुजारी, अशोक यादवाड यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS SOLAPUR.
येणे जाणे हे काय वर्दळ्यामुळे ते कळत नाही. प्लेटला काढायला आला, कुठं गावाला चालला हे कळत नाही. ते लोक येते तर प्लेट उचलते तर जातात आणि दोनदा आम्ही बसवलो पण.
बघू शकतो या ठिकाणी परमेश्वर यादवाड यांनी शेतकऱ्यांची बाजूनं अतिशय समर्पक अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. इथं लोक पाणी पळवण्याचं काम करत आहेत, पण हे काम चोरी, पाणी चोरी करायला आलं आहे की बसायला आलं आहे की काय गप्पा गोष्टी मारायला आलेत हे कळेना झालेलं आहे. त्यामुळं त्यांची अपेक्षा काय, एक दोन फोकस लाईट बसवायला पाहिजे आणि शस्त्रधारी पोलीस कायमस्वरूपी इथं हिळ्ळी गावामध्ये पाटबंधारा सांभाळण्यासाठी उन्हाळा संपेपर्यंत, निदान उन्हाळा संपेपर्यंत हे पोलीस अधिकारी, शस्त्रधारी पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती या ठिकाणी करावं, अशा प्रकारचं पाटबंधारा खात्याकडं मागणी केलेली आहे. आणि आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी देखील याकडे लक्ष घालून या गळती होणाऱ्या पाणी, चोरी होणाऱ्या पाण्याचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी उपाययोजना करायला पाहिजे, असे माफक
ನಮ್ಮದು ಬಂದಾರ ಎಂದು ಕಟ್ಟಣ ಚಾಲು ಆಗ್ಯದ ಅಂದೇ ನೋಡೋದು. ಪ್ರತ್ಯೇಕ ವರ್ಷ ಇದು ನಮಗೆ ಹಿಂಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಹೈರಾಣ ಅದ. ಶೇತ್ಕರಿ ರಾತ್ರಿ ಅವರು ಶೇಷಗಿರಿ, ಅಗರಖೇಡ, ಮಣೂರವ್ರು ಬಂದು ಬಿಚ್ಚೋದು, ನಾವು ರಾತ್ರಿ ಬೆಳಗಾನ ಪ್ಲೇಟ್ ಹಾಕೋದು. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಪೊಲೀಸ್ ಎಷ್ಟು ದಿನ ಮಾಡೋದು ಹಂಗೆ?
ಹಂಗೆ ಮಾಡೋದು.
ಹಿಂಗಾಗಿ ನೀರ ನಮ್ಮದು ತಾಲೂಕಾ MLA ನೀರು ಬಿಟ್ಟರು, ನಮಗೆಲ್ಲ ಸುಲಾಮ ಆಯಿತು. ಮುಂದೆ ನಮಗೆ ಏನದ, ನೀರು ನಮ್ಗೆ ಇದ್ರದ್ದು ಫಾಯ್ದೆ ನಮಗೆ ತೊಗೊಡಲ್ರಿ ಕರ್ನಾಟಕದವ್ರು. ಇದು ನಮಗೆ ಎಲ್ಲರೇ ಇದಕ್ಕೆ ಯಾರಿಂದರೇ ನಮ್ಗೆ ಸುಖ ಆಗ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಸರ್ಕಾರ ಬಂದು ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ಜರ ನಮ್ಗೆ ತೇಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಚಲೋ ಆಗ್ತದೆ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೇವೆ.
बघू.